आता महाराष्ट्राची निवडणूक येऊ घातलेली आहे, परत एकदा तिथे प्रश्न उपस्थित व्हायला लागले आहेत, मुख्यमंत्री कोण, मुख्यमंत्री कोण. तर रावसाहेब दानवे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत अचानक येऊ शकतात का?
माझे काय संबंध? आता मी तर पराभूत उमेदवार आहे आणि मी तर जाहीर करून टाकलं की मी राज्यसभेवर जाणार नाही, मी विधान परिषद मागणार नाही आणि मी विधानसभेची निवडणूक लढणार नाही. आता हरलेल्या माणसाला तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार करता. मी सांगितलं, मी हे जरी मागणार नसेल तरी पक्षानं जर आदेश दिला तर मी गावचा सरपंच बी व्हायला तयार आहे. मी पक्षानं आदेश दिला तर मी गावचा सरपंच व्हायला तयार आहे.
पक्षाने आदेश दिला तर? हा, आणि पक्षानं सांगितलं मुख्यमंत्री व्हा तर.
मी काय, पक्षानं आदेश दिला तर मी गावचा सरपंच व्हायला तयार आहे. म्हणजे मी पक्षाचा सामान्य एक कार्यकर्ता आहे फक्त, मी काही मुख्यमंत्रीपदाचा दावेदार नाही. मी मंत्री होतो 2014ला.
बिलकुल
मंत्री असताना पक्षानं सांगितलं मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि तुम्ही अध्यक्ष व्हा, मी झालो. नंतर पुन्हा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि मंत्री झालो. याचा विचार नाही करत तुम्ही.
जी.
मी पार्टीचा सामान्य कार्यकर्ता आहे, मी पदाच्या लालची देणारा माणूस नाही. 44 वर्ष गावच्या सरपंचापासून तर पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद मेंबर, साखर कारखान्यात चेअरमन, DCC बँकेचा चेअरमन, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, कंझ्युमर, ह्या सगळ्या करत करत मी आत्तापर्यंत माझ्या राजकीय आयुष्यात 26 निवडणुका लढलो.